जय महाराष्ट्र. आज आम्ही आमदार कार्यालयासमोर आहोत. शिरपूर तालुक्याची विडंबना आहे, या तालुक्याला दोन आमदार आणि फार मोठी मोठी गप्पा या तालुक्यामध्ये मारल्या जातात, परंतु माझ्या या तालुक्यातल्या शेतकरी गरिबाला न्याय मिळणं फार कठीण आहे. आज आमच्या वाडी गावातले फार सन्मानित व्यक्ती, ज्यांनी अविरतपणे सन्मानानं जगलं, ज्यांनी सन्मानासाठी आपलं पूर्ण आयुष्य अर्पण केलं, पण अशा महान व्यक्तीचं एका बँकेने जीव घेतला आणि ते न्याय मिळवण्यासाठी हे पूर्ण गाव आमचं एकत्रित झालं, पण पोलिसांना ती बँकेची मुजुरी, त्या बँकेची गुलामी करावीशी वाटते, म्हणून एवढ्याही वेळेनंतर आमच्या या गरिबाला न्याय मिळाला नाही. आज त्या बॉडीला जवळ तब्बल बारा ते पंधरा तास झालेले आहेत, पण अद्यापही त्या व्यक्तीचा पी एम झालेला नाही. कारण आमची सगळ्यांची मागणी आहे की त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ज्या व्यक्तींनी यांना मानसिक छळ केलेला आहे. अहो एवढंच काय, त्या बँकेच्या कर्मचाऱ्यासमोर आमच्या बाबांनी विष पिलं तरी या लोकांना दया आली नाही. एवढी निर्लज्जता या तालुक्यामध्ये चालू आहे. दोन आमदाराचं तालुका हे आहे तरी आमच्या या लोकांना न्याय मिळाला नाही. एस पी साहेबांना आमची विनंती आहे की तुमची झोप कुठे आहे? या तालुक्यामध्ये एवढे एवढे गंभीर विषय होत आहे, एवढे एवढे लोकांचे जीव जात आहेत, तरी देखील तुम्ही गुन्हे घेत नसाल तर तुमच्या पूर्ण पोलीस खात्यावर अकार्यक्षम तुम्ही आहात असं सिद्ध करतायत. कारण अद्यापही त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला नाही, परंतु आमची सगळ्यांची मागणी आहे, जर तुम्ही त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही त्या व्यक्तीची अंत्यविधी करणार नाही आणि या सगळ्यांचा जबाबदार तुम्ही असणार. आणि तुम्हाला अजून एक विनंती करतो की या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांचा जीव जातोय, पण तुमच्या काळीजाला हुक फुटत नाही. तुम्हाला छी आहे. तुमच्या सगळ्यांनी आता भरभरून मतदान घेतलेलं आहे. आम्ही काशीराम दादांना भेटलो, आम्ही मोठ्या मोठ्या लोकांना भेटलो, पण अद्यापही आम्हाला मदत भेटलेली नाही. आमच्या या गरीब परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. जर एस पी साहेब तुम्ही यांच्यावर गुन्हे दाखल केले नाहीत तर तुम्हाला शिरपूर बंद पाडून आम्ही दाखवू आणि या सगळ्या याच्यामध्ये जोही नुकसान होईल त्या सगळ्यांची पोलीस प्रशासन जबाबदारी असेल, ही सगळ्यांना आम्ही ठणठणून सांगतोय. आमचे एक काका अतिशय स्वाभिमानाने जगणारे आहेत, यांचे वडील ते होते आणि त्यांनी अक्षरशः आपल्या सन्मानासाठी बँकेने त्यांच्या घराचे सामान बाहेर फेकण्याचे ठरवले. अशा व्यक्तीला त्या वेदनादायी अंत व्हावा लागला. म्हणून आम्ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे की त्या बँकेच्या त्या संबंधित लोकांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही अतिशय संविधानिक मार्गाने आंदोलन करणार आहोत आणि या आंदोलनाला सगळे जबाबदारी तुम्ही असणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.